गॅस सिलेंडर काळजीपूर्वक वापरायचे उपाय. 1. अनेकदा आपण स्वयंपाक करताना कढई गॅसवर ठेवतो आणि मग पदार्थाला लागणाऱ्या गोष्टींची तयारी करायला घेतो, पण यामुळे गॅस वाया जातो. त्यामुळे स्वयंपाक करायला घेतला की आधी आवश्यक असणाऱ्या वस्तू जवळ घेऊन भाज्यांची चिराचिरी करून मगच गॅस लावा. त्यामुळे वेळ तर वाचेलच, पण गॅसची बचतही होईल. 2. स्वयंपाक करताना नेहमी योग्य आकाराचे कढई पॅन वापरा. 2 किंवा 3 लोकांसाठी एखादा पदार्थ करायचा असेल तर लहान कढईचा वापर करा, अन्यथा मोठ्या आकाराचे भांडे तापण्यासाठी बराच गॅस वाया जाण्याची शक्यता असते. तसेच भांडी खूप जाडसर असतील तरीही ते तापण्यासाठी जास्त गॅस वाया जातो. त्यामुळे आपण वापरत असलेली भांडी योग्य पद्धतीची असतील याची काळजी घ्या. 3. आपल्या गॅसचे बर्नर वेळच्या वेळी तपासून घ्या. अनेकदा बर्नरमध्ये घाण अडकल्याने गॅस मोठा केला तरीही तो बारीकच राहतो किंवा काही वेळा गॅसची फ्लेम इतकी मोठी होते की ती भांड्याच्या बाजूने बाहेर येते, त्यामुळे गॅस वाया जाण्याची शक्यता असते. 4. गॅस बारीक केला म्हणजे आपण गॅसची बचत करतो असा आपला समज असतो, मात्र प्रत्यक्षात गॅस बारीक केला तर तो जास्त वेळ जळत राहतो, त्यामुळे तो जास्त वाया जातो. त्यामुळे पदार्थ आधी मोठ्या गॅसवर शिजवून किंवा उकळून घेऊन मग तो ज्यात थोडा वेळ बारीक करावे. 5. काही वेळा आपल्याला पदार्थांमध्ये नंतर काही घालायचे असते किंवा तो किती कसा शिजत आहे ते पाहायचे असते, म्हणून आपण त्यावर झाकण न ठेवता शिजवतो. मात्र अशामुळे जास्त गॅस वापरला जातो. यामुळे स्वयंपाकासाठी गॅसवर 3 पट अधिक खर्च केला जाऊ शकतो. म्हणून अन्न शिजवताना ते झाकून शिजवायला हवे. 6. दिवसभरात तुम्हाला स्वयंपाकासाठी वेगवेगळ्या 4 गोष्टी शिजवायच्या असतील तर त्या एकाच कुकरमध्ये शिजवून घ्या आणि नंतर तो पदार्थ बनवा. यामुळे गॅसची मोठ्या प्रमाणात बचत होऊ शकते. भात वरणाबरोबर कडधान्य भाजी कुकरमध्ये शिजवून घेतली तर गॅस वाचण्यास मदत होते. 7. दूध, भाज्या, फ्रोजन फूड शिजवण्यापूर्वी किमान 1 ते 2 तास आधी फ्रीजमधून बाहेर काढा. हे पदार्थ जास्त गार झालेले असल्यामुळे ते गरम होण्यासाठी खूप वेळ लागतो, पण बाहेर काढून ठेवल्याने ते सामान्य तापमानाला आल्यावर नंतर कमी गॅसवर गरम होऊ शकतात. 8. पोळ्या, भाकरी किंवा डोसे करताना आपण पहिली पोळी किंवा डोसा काढल्यावर गॅस तसाच सुरू ठेवतो, मात्र त्यामुळे गॅस वाया जातो. अशावेळी पोळी किंवा भाकरी करण्याचा वेग वाढवायला हवा. तसेच डोसा, धिरडे करताना ते एकामागे एक पटापट घालायला हवे. 9. गॅसवर काहीही शिजवताना ते शक्यतो मध्यम आचेवर शिजवायला हवे. खूप मोठा गॅस केल्यास अन्न करपण्याची शक्यता असते, तर गॅस लहान राहिला तर अन्न शिजायला खूप जास्त वेळ लागतो आणि यामध्ये गॅसही खूप वाया जातो. म्हणून मध्यम आचेवर गॅस शिजवणे केव्हाही अधिक योग्य असते. 10. सूर्यचुलीचा वापर हा गॅस बचतीसाठी उत्तम पर्याय असू शकतो. याबरोबर सौर ऊर्जेवर पाणी तापवण्याची यंत्रणा सध्या अनेक सोसायटीमध्ये असते, तिचा आवर्जून वापर करायला हवा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. वरील टिप्स कामाचे वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागल्यास सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तसेच इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.